नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, rte admission हे चालू होईलच, त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला rte बद्दल माहिती असणं गरजेचं आहे. rte वरती मी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेलो आहे मित्रांनो, त्या व्हिडिओवरती भरपूर कमेंट आलेले आहेत मित्रांनो, भरपूर क्वेरीज आहेत, कुणा कुणाला काही प्रश्नांचे उत्तरे माहिती नाही आहेत मित्रांनो, त्यांनी प्रश्न केलेले आहेत आणि ते प्रश्न सुद्धा इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो rte admission साठी आणि तुम्हाला सुद्धा हे माहिती करून घेणं गरजेचं आहे. त्या सर्व कमेंटची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. तुम्ही लक्षपूर्वक मित्रांनो या कमेंटची उत्तरे पाहू शकताय. तुम्हाला या तुमच्या मनामध्ये असणाऱ्या शंकांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो rte वरती अजून भरपूर व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, rte वरती चार वर्षापासून आपण rte वरती व्हिडिओ बनवत आलेलो आहेत मित्रांनो, आणि आता या वर्षी सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीस साठी सुद्धा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत आणि त्यामध्ये काही बदल झालेले आहेत ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती सांगत आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली कमेंट तुम्ही इथे पाहू शकता आहे, दीपाली बाबर मॅडम विचारत आहेत, माझी मुलगी चार इयरची आहे, मी पुणेला राहते, तर नर्सरी अँड प्ले ग्रुपसाठी कोणत्या स्कूल आहेत आणि दोन हजार चोवीस पंचवीस चे फॉर्म कधी येणार आहेत, स्कूल लिस्ट काय आहे? तर यांचा हा प्रश्न आहे. तर शाळेची लिस्ट ही rte portal चालू झाल्याच्या नंतर आपल्याला काढता येते. तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. पोर्टल चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला शाळेची लिस्ट कसं काढायचं याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि राहिला विषय ऍडमिशनचा, तर ऍडमिशन हे मार्च एप्रिल मध्ये चालू होतात. दुसरी कमेंट आपण पाहू शकता, एन कुंभार सर हे विचारत आहेत, फॉर्म किती वेळा भरू शकतो, nursery, junior K G, senior K G दरवर्षी तीन वेळा. तर यांचा प्रश्न आहे की फॉर्म हा तीन वेळेस भरू भरायचा असतो का? तर तसं नाहीये. जर तुमचा मुलगा ज्युनियर के जी एज क्रायटेरियामध्ये ज्युनियर के जी साठी असेल किंवा सिनियर के जी किंवा फर्स्ट स्टँडर्डसाठी असेल तर एज नुसार तुम्ही एकच वेळेस फॉर्म भरायचा असतो आणि फॉर्म भरल्याच्या नंतर तुमच्या बालकाचा जर नंबर आला तर तुम्हाला दरवेळेस फॉर्म भरणं गरजेचं नसतं. एक वेळेस फॉर्म भरला आणि ऍडमिशन लॉटरी अंतर्गत जर नंबर लागला तर तुम्हाला परत परत फॉर्म भरण्याची गरज नाहीये. तर आता नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. प्रणाली शहारे मॅडम हे विचारत आहेत, माझी मुलगी के जी वन ला आहे, तिला सहा इयर कंप्लीट झाले सोळा अकरा दोन हजार तेवीस ला, तर मी आपल्या मुलीचा rte मध्ये फॉर्म भरू शकतो का? तर rte साठी तुम्ही फॉर्म भरू शकता. एज क्रायटेरियावरती एक डीप मध्ये मी उद्या किंवा परवा दिवशी व्हिडिओ अपलोड करणार आहे की नर्सरीसाठी junior K G, senior K G, first standard साठी किती वय असलं पाहिजे त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. पल्लवी लहंगे मॅडम विचारत आहेत, rte form date काय आहे? तर मगाशीच मी सांगितलं मार्च एप्रिल मध्ये हे ऍडमिशन चालू होतात आणि ऍडमिशन चालू झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती सांगण्यात येईल की ऍडमिशन हे चालू झालेले आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा.
तर आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. अमिषा मॅडम हे विचारत आहेत, कोणत्या कास्टमधले लोक अप्लाय करू शकतात? हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे, कारण rte अंतर्गत कोण कोण अप्लाय करू शकतं हे भरपूर जणांना माहिती नाहीये. तर rte मध्ये ऍडमिशन करण्यासाठी वंचित गटाअंतर्गत जे बालक येतात ते ऍडमिशन करू शकतात आणि त्यासोबतच आर्थिक दुर्बल गटामध्ये जे बालक येतात ते सुद्धा या ऍडमिशनसाठी एलिजिबल आहेत, ते सुद्धा फॉर्म भरू शकतात. आणि आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की वंचित गटांतर्गत कोणते बालक येतात आणि आर्थिक दुर्बल गटांतर्गत कोणते बालक येतात, हे डॉक्युमेंट लिस्टमध्ये मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहून कन्फर्म करून घेऊ शकता. तर आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात. मयूर गुरव सर हे विचारत आहेत, भाड्यानं असेल तर भाडे करार नसेल तर काय करावे लागेल? यांचा प्रश्न आहे की भाड्यानं राहतो पण भाडे करारनामा नसेल तर काय करावे लागेल? तर डॉक्युमेंट मी जे जे सांगितलेले आहेत मित्रांनो गेल्या व्हिडिओमध्ये, त्यापैकी एखादं डॉक्युमेंट असेल तर तुम्ही देऊ शकता. त्यापैकी एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला भाडे करारनामा हा द्यावाच लागतो, त्याशिवाय हा ऍडमिशन होणार नाहीये. तर आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. कपल स्टप या नावाने चॅनल आहे त्यांचं आणि त्यांनी कमेंट केलेले आहे, सिंगल मदरच्या केसमध्ये बालकाचा जातीचा दाखला आणि बालकाच्या वडिलांचा जातीचा दाखला दोघांचेही आधी ऑनलाईन फॉर्म मध्ये सॉफ्ट कॉपी अपलोड करावी लागते का? हा पहिला आणि दुसरा बी प्रश्न आहे त्यांचा. आणि जेव्हा लॉटरीमध्ये नंबर लागेल तेव्हा original hard copy caste certificate बालकांचे आणि वडिलांच्या बालकाच्या वडिलांचे दोघांचेही दाखवावे लागते का, की झेरॉक्स कॉपीने काम होऊ शकतं? हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. तर फॉर्म भरत असताना तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्याची गरज नाहीये, तिथे फक्त एक नंबर मागितला जातो कास्ट सर्टिफिकेटचा, तो नंबर टाकला तरी चालतं. आणि लॉटरीमध्ये नाव आल्याच्या नंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट घेऊन पडताळणी समितीकडे जायचं असतं. ओरिजिनल डॉक्युमेंट ठेवलेलं बरं आणि ओरिजिनल डॉक्युमेंटच तुम्हाला तिथे लागणार आहे, ते डॉक्युमेंट तुम्हाला दाखवायचं. एक ओरिजिनल डॉक्युमेंटची कॉपी आणि एक झेरॉक्स कॉपी, दोन्ही कॉप्या घेऊन तुम्हाला जायचं आहे. ओरिजिनल त्यांना दाखवायचं आहे, झेरॉक्स कॉपी ते मागतील तुम्हाला, ते झेरॉक्स कॉपी त्यांच्याजवळ ठेवायची आहे आणि तुमच्या बालकाचं ऍडमिशन कन्फर्म करून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. दीपक हिले सर विचारत आहेत, सर माझा मुलगा बारा आठ दोन हजार अठराचा जन्म आहे, फर्स्ट मध्ये फॉर्म भरता येईल का? तर येणारा व्हिडिओ हा एज क्रायटेरियावरती असणार आहे, त्यामध्ये मी डीप मध्ये सांगणार आहे की बालकाचं वय किती असलं पाहिजे, तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही कन्फर्म करून घेऊ शकता. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, दीपक खरात सर विचारत आहेत, ऍडमिशन कधी चालू होईल? हे ऍडमिशन मार्च किंवा एप्रिलमध्ये चालू होतील. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, पपी हा पाटील हे विचारत आहेत, सर दोन हजार एकवीस बावीस और दोन हजार बावीस तेवीस चे इन्कम सर्टिफिकेट काढले नाही, यासाठी काही ऑप्शन आहेत का? तर यांचा प्रश्न यांना समजलेला नाहीये मित्रांनो. मी डॉक्युमेंटमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे की उत्पन्नाचा दाखला हा दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार बावीस तेवीस फायनान्शियल इयर मधला लागणार आहे. तर हे विचारत आहेत की नाही काढलं तर काही ऑप्शन आहे का? पण त्यांना सांगू इच्छितो की तुमच्याकडे टाइम आहे अजून एप्रिल पर्यंत, तर तुम्ही एप्रिल पर्यंत हा इन्कम सर्टिफिकेट काढून घेऊ शकता आणि काढून ठेवलंच पाहिजे. तुम्हाला जर तुमच्या बालकाचं ऍडमिशन करायचं असेल तर हे इन्कम सर्टिफिकेट तुम्ही आज, उद्या, परवा फॉर्म भरण्या अगोदर तुम्ही काढून ठेवणं गरजेचं आहे. तर आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. शोभा चतुर मॅडम विचारत आहेत, सर माझ्या मुला मुलाला सतरा जानेवारी चार इयर वर्ष सुरू होत आहे, त्याची डेट ऑफ बर्थ सतरा एक वीस मधला आहे, तर फॉर्म भरायला चालेल का? तर एज क्रायटेरियावरती एक व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. शबनम मोमीन मॅडम विचारत आहेत, सर माझी मुलगी एक तीन अठराची आहे, तिचे होईल का, प्लीज सांगा, डेट काय ते पण प्लीज सांगा. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या मुलीची डेट ऑफ बर्थ एक तीन अठरा आहे, तर त्यांचं ऍडमिशन होईल का? तर यांना सुद्धा सांगतोय की येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मी किती डेट असल्याच्या नंतर कोणत्या क्लाससाठी ऍडमिशन होऊ शकतं हे डीपमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही येणारा व्हिडिओ हा नक्की पहा. आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. शुभम अंकर विचारत आहेत, माझी मुलगी सहा जून तीन इयर पूर्ण झाले तर अप्लाय करू शकतो का? तर तुम्ही अप्लाय करू शकता. तीन वर्ष जर झाला असेल तर तुम्ही rte साठी अप्लाय करू शकता. तरी सुद्धा मित्रांनो येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी एज क्रायटेरिया काय असला पाहिजे याच्यावरती व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर शीतल कोळी मॅडम विचारत आहेत, स्कूलमध्ये ऍडमिशन चालू झालेत, ऍडमिशन घेऊ का थांबू? तर ऍडमिशन चालू झाले तर तुम्ही ऍडमिशन घेतलं पाहिजे, कारण लॉटरी पद्धत असल्यामुळे तुमच्या बालकाचा नंबर लागेल किंवा नाही लागेल हे सांगता येत नाहीये. त्यामुळे तुम्ही ऍडमिशन आता घेऊन ठेवा आणि फॉर्म भरा. फॉर्म भरल्याच्या नंतर लॉटरी लागल्याच्या नंतर परत तुम्ही तिथून किंवा त्याच शाळेमध्ये जर तुमचं लॉटरी अंतर्गत नाव आलं तर तुम्ही तिथेही कंटिन्यू करू शकता. तर आता नेक्स्ट कमेंट आपण घेऊयात. भावेश मारणे हे विचारत आहेत, माझा मुलगा एकतीस मार्च दोन हजार सतरा मधला आहे, तर त्याला प्रवेश मिळेल का? तर मी येणारा व्हिडिओ हा जरूर पहा, त्यामध्ये एज क्रायटेरिया हा देणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, शोभा चतुर मॅडम विचारत आहेत, सर माझ्या मुलाला सतरा जानेवारी, हे मगाशी आपण कमेंट घेतलेले आहे I think मला वाटतं. तर ह्या काही कमेंट आल्या होत्या मित्रांनो rte रिलेटेड, ज्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला जर rte रिलेटेड अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, त्याच्यावर सुद्धा उत्तर देण्यात येईल. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.